भेरा येथे बुद्ध विहाराला मिळाली 100 बाय 100ची जागा. मालेगाव तालुक्यातील भेरा हे गाव आंबेडकरी चळवळीचे असल्याने व तेथे नियमित वंदना पठण, बुद्ध आणि त्याचा धम्म या ग्रंथाचे वाचन होते. तसेच त्यांनी बरेच वेळा धम्म परिषदा घेतल्या आहेत. त्या अनुषंगाने तेथील ग्रामपंचायत कार्यालयाने तथा भारतीय बौद्ध महासभेच्या प्रयत्नाने व गावकरी मंडळी यांचे पुढाकाराने ग्रामपंचायतने ठराव घेऊन भेरा येथील बौद्ध समाज बांधवांना बुद्धविहार बांधण्यासाठी 100 बाय 100ची जागा दिली असून तेथे बौद्ध समाज बांधवांच्या वतीने पंचशील ध्वज फडकवून उत्साह साजरा करण्यात आला आहे. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे सरचिटणीस माधव खडसे यांचे सहकार्य लाभले असल्याची माहिती पडली आहे. प्रतिनिधी विठ्ठल भागवत.